आज जरी हरलो असलो ना तरी तरी एक ना एक दिवस जुगारात असा लग्गा लागेल की ह्या घरावर फक्त फक्त आणि फक्त मीच राज्य करेन. हं. त्या रमावहिनीला, त्या अरे रावी करणाऱ्या रमावहिनीला माझ्या पायाशी आणेन आणि माझ्या वच्छीला तिच्या कचाट्यातून सोडवेन. वच्छीला मर्यादेबाहेर राबवून घेते ती. फक्त एकदा एकदा का लग्गा लागला ना की सारे चित्र पालटेल. हम्म. हम्म. त्यासाठी दोन रुपये तरी हवेत जुगारात लावायला. दोन रुपये आणायचे कुठून? हं? काय बरं करावं? कोणाकडनं काढावेत दोन रुपये? हा, वच्छीला पाहिले मी तांदळाच्या डब्यात पैसे साठवताना. हा, घरात कोणी बी नसताना तेच पैसे घेतो. हा, आणि आणि दोन रुपयाचे दहा हजार करून दाखवतो. <laughs> बरोबर. वच्छी, वच्छी देईल देईल मला पैसे. अगं वच्छी, वच्छी आहेस कुठं तू? हा, आहेस कुठं वच्छी? अगं अगं तुझ्यासाठीच करायला लागलो सगळं. हा, तुझ्यासाठी आणि आणि आपल्या विनायकसाठी. देईल देईल वच्छी देईल मला. नाही दिले तर हात मारायचा का?